अतिशय सुंदर असा हा प्रयत्न आहे स्पर्धकाचा. अविनाश जाधव, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर प्रयत्न आहे.
क्षत्रिय कुलवंश ब्राह्मण प्रतिमारक हिंदवी स्वराज्य संस्थापक श्री गणाधीश्वर राजाधिराज राजा छत्रपती शिवाजी महाराज की भवानी.
महाड बिरवाडीमध्ये श्रीदेवी बहिरी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं शा सासनकाठी नाचवण्याच्या स्पर्धेचं आयोजन. सासनकाठी नाचवण्याच्या स्पर्धेला पन्नासहून अधिक स्पर्धकांनी घेतला सहभाग. सासनकाठी स्पर्धेत माठवण गावच्या कल्पेश मांढरेने पटकावला प्रथम क्रमांक. प्रथमच श्रीदेवी बहिरी ट्रस्टच्या वतीनं आयोजित केलेल्या सासनकाठी स्पर्धेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दिनांक सहा एप्रिल प्रभू श्रीरामांच्या जयंतीच्या दिवशी बिरवाडीमध्ये बिरवाडी पंचक्रोशी श्रीदेवी बहिरीच्या प्रशस्त प्राणां प्रांगणात श्रीदेवी बहिरी ट्रस्ट पंचक्रोशीच्या वतीनं सासनकाठी नाचवण्याच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये महाड पोलादपूरमधील स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदवला. जवळपास पन्नासहून अधिक सासनकाठी या स्पर्धेत सहभाग घेतला. ट्रस्टच्या वतीनं आयोजित केलेल्या या सासनकाठी स्पर्धेतला प्रथम पारितोषिक म्हणून पाच हजारांचं तर द्वितीय पारितोषिक तीन हजार रुपये आणि तृतीय आणि चतुर्थ पारितोषिक दोन हजार रुपये अशी बक्षिसं लावण्यात आली होती. यामध्ये सर्वात जास्त वेल ही पारंपरिक सासनकाठी आपल्या खांद्यावर नाचवेल त्याला प्रथम पारितोषिक बहाल करण्यात येईल असा नियम ठरला होता. त्यामध्ये पोलादपूर तालुक्यातील माटवण गावचा स्पर्धक कल्पेश मांढरे याने जवळपास पासष्ट फूट उंचीची ही सासनकाठी दोन मिनिटं अठ्ठावीस सेकंद नाचवत प्रथम पारितोषिकाचा मानकरी ठरला. तर महाड तालुक्यातील समीर तुपट यांनी एक मिनिट चोपन्न सेकंद सासनकाठी नाचवत द्वितीय पारितोषिक पटकावलं आणि तृतीय पारितोषिक सौरभ कदम गाव तामणी यांनी एक मिनिट अडतीस सेकंद तर चतुर्थ पारितोषिकासाठी शिरगावच्या दर्शन चव्हाण यांनी एक मिनिट चौतीस सेकंद सासनकाठीत नाचवत चतुर्थ पारितोषिक पटकावलं. सर्व स्पर्धकांचं श्रीदेवी बहिरी ट्रस्टच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच सचिन बागडे, बिरवाडी श्रीदेव बहिरी उत्सव कमिटीचे अध्यक्ष शिवाजी तांबे, अरुण पार्टे, सचिन बागडे, प्रमोद साठे, विठ्ठल शिंदे, प्रदीप वाडकर, प्रदीप जंगम, संतोष कदम, वैभव सोहनी, प्रदीप गायकवाड, माधव बागडे, टाकी ग्रामस्थ, त्याचप्रमाणे बिरवाडी ग्रामपंचायतच्या विद्यमान सदस्या शिवसेना महिला आघाडीच्या शहर प्रमुख मानसी पवार, नायक मराठा समाजाचे लक्ष्मण अध्यक्ष लक्ष्मण गरुड इत्यादीसह पंचक्रोशीतील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
आज सासनकाठी नाचवण्याचा जे स्पर्धा भरवल्या आहेत त्याचं कारण म्हणजे मेन आपली चैत्र पौर्णिमेची जत्रा औचित्य साधून त्यासाठी चैत्र पौर्णिमेची जत्रा जी असते त्याला पालखी आपण नवीन बनवली आणि पालखी नवीन बनवली असताना सकाळी आपण तिची रामजन्मी नवमीनिमित्त जी अभिषेक करून पूजा करून त्या पालखीचा अभिषेक पूजा ही मा बहिरी मंदिरात झाली. बहिरी मंदिरात झाल्यानंतर आता ती पालखी पोहोचवलेली आम्ही देशमुख कुटुंबाच्या निवासस्थानी. तर त्याचं औचित्य साधून सासनकाठी नाचवण्याच्या ज्या स्पर्धा आहेत, एक आमच्या बिरवाडीकरांची इच्छा होती की आपले जत्रा उत्सव असतो, तर जत्रा उत्सवामध्ये आपल्याला मात्र ह्या काठीचा आनंद घेता येत नाही. आपण प्रत्येकजण प्रत्येकाच्या कामामध्ये अनुभव असतो, हे गुंतलेला असतो. म्हणून ह्या काठी नाचवण्याच्या स्पर्धेचं आयोजन हा पंचक्रोशीच्या वतीने ट्रस्टच्या वतीने आयोजित केलेला आहे. त्याचं कारण असं की प्रत्येकाला एकत्र करण्याची जी आता पंचक्रोशीने संधी मिळाली आहे त्याचं कारण हेच आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक नंबरचं पारितोषिक सन्मान्य आमचे विठ्ठल शिंदे, दोन नंबरचं पारितोषिक आमच्या बिरवाडी ग्रामपंचायतीचे सरपंच स सचिनजी बागडे, तीन नंबरचा आमचा प्रदीप जंगम, प्रदीप वाडकर, मी स्वतः आहे त्याच्यामध्ये. असे प्रत्येकाने आमच्या ट्रस्टीच्या जे सभासद आहेत त्यांनी प्रत्येकाने एक एक हजार रुपयाचं त्याला योगदान दिलेलं आहे. आणि ज्या ट्रॉफ्याचं योगदान आहे ते आमचे खजिनदार सहखजिनदार साठे साहेब यांच्याकडून ते अडीच हजारचं पारितोषिक त्या ट्रॉफ्यांसाठी दिलं होतं. तर त्यांच्या असा सर्वांचा एकत्रित करण्याने ज्याला ज्याला तन मन धनाने शक्ती इच्छा होईल अशा प्रकारचं योगदान आमचं राम दामले असतील, सागर गांधी असतील, प्रत्येक सभासद असतील, ज्याला वाटेल तसा प्रत्येकाने योगदान दिलेलं आहे. पण एकदा स्पर्धा भरवा अशी प्रेक्षकांची व आमच्या पंचक्रोशीची इच्छा होती, त्याचाच औचित्य हा साधून हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि या मीटिंगमध्ये मी विषय टाकल्यानंतर आमच्या बिरवाडीतील रहिवासी बोललो काटील नाचवण्याच्या स्पर्धा ज्या आयोजित करायच्या आहेत त्यासाठी एक आमचा व्यक्ती हजकुरी व्यक्ती उभा राहिला आणि मारुती मालुसरे यांचा मुलगा अनिल मालुसरे यांनी स्वतःने सांगितलं वीस हजार जरी लागले तरी चालतील, पण मी माझा बाजा बाजाचा खर्च संपूर्ण मी करील. त्यांनी बाजाचा खर्च देखील त्यांनी स्वतःने केलेला आहे. अशा प्रकारचं या कार्यक्रमाला नियोजन झालेलं आहे. आणि नियोजन करत असताना आम्ही एक नियमावली बनवलेली आहे. ते नियमावलीचं काटेकोर पालन करण्याचा जो मानस आहे तो प्रत्येक स्पर्धकाने घेतला पाहिजे. आज नियमावली कुठे आहे? आम्ही एक हे दिलेलं आहे की नियमावली ही आमच्या पद्धतीने राहणार आहे. कार्यक्रम आम्ही हे केलेला आहे, आयोजन केलेलं आहे, त्याच्यामुळे कोणी जरी आला आणि काय सांगतात काय बदल होणार नाही, हा पंचकृषीचा निर्णय आहे. म्हणून प्रत्येक प्रेक्षकांनी व येणाऱ्या काठी नाचवण्या स्पर्धकांनी याची नोंद घ्यायची आणि कार्यक्रम हा चांगल्या पद्धतीने होईल, सर्व प्रेक्षकांचा योगदान चांगला लाभेल अशी अपेक्षा मी बिरवाडीचा ट्रस्टीचा अध्यक्ष व सर्व सभासदांच्या वतीने व पंचकृषीच्या वतीने अपेक्षा करतो. इथेच थांबतो. बहिरी बुवाचे हर हर.
बघा, पब्लिक आतमध्ये येऊन जाऊ नका. स्पर्धक आहे तो, स्पर्धक आहे, त्याला काठी नाचू द्या, त्याला बघत त्याला प्रोत्साहन द्या, टाळ्या वाजवून प्रोत्साहन द्या. विनंती आहे, पब्लिक आतमध्ये कोणी जाऊ नका.
अतिशय सुंदर, अतिशय सुंदर.
अतिशय सुंदर असा हा प्रयत्न आहे स्पर्धकाचा. अविनाश जाधव, सुंदर सुंदर, अतिशय सुंदर प्रयत्न आहे. खरोखर.